बीडपासून बांद्र्यापर्यंत महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्थेची वाट लागलेली आहे. बीडमध्ये आपण बघतोय की एखाद्या गुन्हेगारावरती कारवाई होतीये म्हणून लोक मोर्चे काढतायत, पोलीस ठाण्याच्या बाहेर ठिय्या आंदोलनं करतायत, वाल्मिक कराडचं समर्थन करण्यासाठी इतकं ओंगळवाणं प्रदर्शन चालू आहे. आणि दुसरीकडे बांद्र्यामध्ये काल जी घटना घडली ती अजून धक्कादायक आहे. एकतर राज्याची राजधानी असलेलं मुंबई शहर आणि त्यातही बांद्रा हा अत्यंत पॉश असा सगळा भाग आहे जिथं बॉलिवूडचे अनेक सेलिब्रिटी राहतात. आणि त्या बांद्र्यामध्ये गेल्या काही महिन्यामध्ये झालेल्या घटना आठवून बघा की याच बांद्र्यामध्ये माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्यावरती संपूर्ण गर्दीमध्ये गोळीबार होतो. अभिनेता सलमान खानवरती बुलेट प्रूफ हाऊसमध्ये राहण्याची वेळ आलेली आहे आणि त्याच बांद्र्यामध्ये अभिनेता सैफ अली खानवरती चाकून हल्ला होतो, त्याच्यावरती सहा वार होतात आणि ते देखील बाहेर कुठे नव्हे तर त्याच्याच घरामध्ये मध्यरात्री अडीच वाजता. आता हा सगळा प्रकार नेमका कसा घडलेला आहे, त्याच्या पाठीमागं नेमकं काय कारण आहे हे पोलीस तपासामध्ये उजेडात येईलच. पण बांद्र्यामध्ये एका मल्टी स्टोरे बिल्डिंगमध्ये सैफ अली खान राहतो, ज्याच्या त्या बिल्डिंगमध्ये दहाव्या मजल्यावरती सैफ अली खानचं घर आहे आणि त्या घरामध्ये मध्यरात्री अडीच वाजता त्याच्यावरती वार झालेला आहे. असं म्हटलं जात आहे की प्राथमिक कारण जे आहे ते या हल्ल्याचं चोरी असावं. अजून काही कारण आहे का आपल्याला माहिती नाही आहे, पण ज्यावेळी हा हल्ला झाला त्यावेळी घरामध्ये सैफ अली खानच्या सहा व्यक्ती होते. सैफ अली खान, करीना कपूर, त्यांची दोन मुलं तैमूर आणि जहांगीर आणि दोन फिमेल मेड या घरामध्ये होत्या आणि त्यावेळी अडीच वाजता ही घटना घडलेली आहे. खरं तर पोलिसांनी म्हणजे क्राईम ब्रांचनं सुद्धा जे C C T V footage बघितलं त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये या घरामध्ये एंट्री करताना कुणीही दिसत नाहीये. त्यामुळं एकतर आतमधल्याच कुणीतरी व्यक्तीनं, पोलिसांचा संशय एका मेडवरती आहे की त्या मेडनं या व्यक्तीला आतमध्ये येण्यास मदत केली. ज्या कोणी व्यक्तीनं आतमध्ये येण्यास मदत केली तिला सी सी टी व्हीची सुग सुद्धा सगळी यंत्रणा व्यवस्थित माहिती होती, कुठे सी सी टी व्ही आहेत, कुठून प्रवेश करता येईल आणि त्याचमुळं या व्यक्तीचा प्रवेश जो आहे तो सी सी टी व्हीमध्ये कैद झालेला नाहीये. आणि अशा वेळी जर एखाद्या अभिनेत्यावरती इतक्या भयानक पद्धतीनं हल्ला होत असेल तर महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती शिल्लक आहे का हा प्रश्न आहे. म्हणजे मुंबईमध्ये आपण असं नेहमी म्हणतो की काम करण्यासाठीचं वातावरण जे आहे ते चांगलं आहे, दिल्लीच्या तुलनेमध्ये मुंबईचा क्राईम रेट कमी कसा आहे, इथल्या सुरक्षिततेची उदाहरणं दिली जातात आणि इथं मात्र अभिनेता सैफ अली खानवरती अशा पद्धतीनं हल्ला झालेला आहे. आता या हल्ल्यानंतर अगदी मध्यरात्री साडेतीन वाजताच त्याला लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं होतं आणि जे सहा वार त्याच्यावरती झालेले आहेत त्यातले दोन पाठीमागं आहे, एक गळ्यावरती आहे आणि या हल्ल्यातून त्याच्यावरती नंतर शस्त्रक्रिया करण्यात आली, त्याची तब्येत आता बरी आहे हे देखील लीलावती हॉस्पिटलनं सांगितलेलं आहे. शर्मेची गोष्ट म्हणजे या अशा भयानक हल्ल्यानंतर सुद्धा भाजपच्या वर्तुळातले काही ट्रोल जे आहेत त्यांच्या मनातला सैफबद्दलचा द्वेष अजूनही कमी झालेला नाहीये. ज्यावेळी हल्ल्याची बातमी येते त्यावेळी काही लोक प्रतिक्रिया करून विचारतायत की तैमूरवरती हल्ला झालेला नाहीये का, त्यामुळं या लेवलला लोकांची मानसिकता आलेली आहे. सैफ अली खानच्या सोबत करीना कपूरनं लग्न केलं, त्याच्यानंतर त्या दोघांच्या मुलांची जी नावं आहेत तैमूर आणि जहांगीर या नावावरून सुद्धा त्यांना खूप ट्रोल केलं गेलेलं होतं. काही दिवसांपूर्वी सैफ अली खानचा एक व्हिडिओ पण होता ज्याच्यामध्ये त्यानं राहुल गांधींच्या नेतृत्वाचं कौतुक देखील केलेलं होतं आणि त्याला पद्मश्री पुरस्कार जो मिळालेला होता तो काँग्रेसच्या काळात मिळालेला होता, त्यामुळे देखील असेल, पण सातत्यानं सैफ अली खानवरती टीका होत होती. आता काही दिवसांपूर्वी संपूर्ण कपूर कुटुंब हे पंतप्रधानांच्या भेटीसाठी पोहोचलेलं होतं. राज कपूर यांच्या शताब्दीचं ते निमित्त होतं आणि त्याच्यानंतर सगळं काही व्यवस्थित आहे, ते जुने मतभेद जे काही असतील ते मिटलेले आहेत असं वाटत होतं. सैफ अली खाननं सुद्धा त्यावेळी जी प्रतिक्रिया दिली होती त्याची पण चर्चा बरीच झालेली होती. प्रश्न हा हल्ला सैफ अली खानवरती झाला किंवा आणखी कोणावरती झाला हा विषय नाहीये, पण बांद्र्यासारख्या इतक्या उच्चभ्रू वस्तीमध्ये जर इतक्या ढळढळीतपणे अशा घटना घडत असतील आणि त्यातही मालिका एक प्रकारे दिसतीये, बांद्र्यामध्येच या घटना होत आहेत गेल्या काही दिवसांपासून आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या कायदा आणि सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतं. शिवसेना ठाकरे गटाच्या प्रियंका चतुर्वेदी यांनी काय म्हटलंय आपण ऐकूयात.
आज सवेरे सवेरे जो सैफ अली खान जी के बारे में खबर आई, बहुत ही शॉकिंग है, पर सरप्राइजिंग नहीं है. सरप्राइजिंग इसलिए नहीं है क्योंकि लगातार हम देख रहे हैं किस तरीके से सेलिब्रिटीज पे अटैक हो रहे हैं, चाहे वो सलमान खान जी हो, चाहे वो बाबा सिद्दीकी जी का मर्डर हो और अब सैफ अली खान जी को लेकर हो. ये कहा जा रहा है कि चोर ने घुसने की कोशिश की, वहां पे उनका उनको स्टैब किया और वो अभी लीलावती में उनकी सर्जरी जारी है. मैं आपको याद दिला देना चाहूँ, जब लॉरेंस बिश्नोई ने उनके घर के पास, सलमान खान के घर के बाहर शूट किया था, उसकी जिम्मेदारी लेते हुए अब तक लॉरेंस बिश्नोई से कोई इन्वेस्टिगेशन नहीं हो पाया है, क्योंकि गुजरात पुलिस ने डिनाई कर दिया है मुंबई पुलिस को कोई इन्वेस्टिगेशन करने से. उसी के श्रृंखला में फिर बाबा सिद्दीकी जी की दिन दहाड़े हत्या कर दी जाती है, फिर से लॉरेंस बिश्नोई उसकी जिम्मेदारी लेता है.
और जब चार्जशीट होती है, खुद बाबा सिद्दीकी जी के जो सुपुत्र हैं जीशान सिद्दीकी ने कहा, ही एक्सप्रेस डिससेटिस्फैक्शन इन्वेस्टिगेशन को लेकर। उन्होंने कहा जो सही मायने में इसके जिम्मेदार हैं कहीं ना कहीं उनको राहत दी जा रही है, वो अभी तक न्याय का इंतजार कर रहे हैं। सलमान खान जी को अपना घर बुलेट प्रूफ करना पड़ रहा है अपनी सुरक्षा को लेकर, और अब saif ali khan को। ये फिर से कहूंगी कि लॉ एंड ऑर्डर व्यवस्था जो मुंबई की है was considered one of the best in the world, सिर्फ देश में ही नहीं, one of the best in the world, और उसको चोट पहुंचाने का काम लगातार चल रहा है। अगर सही मायने में इन्वेस्टिगेशन होता, टाइम बाउंड इन्वेस्टिगेशन होता, तो शायद ये घटना रोकी जा सकती थी। कोई कुछ लोग ये अटकलें लगा रहे हैं चोर को कैसे कोई रोक सकता है, पुलिस कहाँ कहाँ तक जा सकती है, पुलिस हर जगह जा सकती है। लॉ एंड ऑर्डर की जिम्मेदारी राज्य सरकार की होती है, जनता ने उनको वोट करके ये जिम्मेदारी दी है। चप्पा चप्पा इस शहर का हो या महाराष्ट्र का हो, उसकी जिम्मेदारी सरकार की बनती है और पुलिस टीम्स की बनती है। बीड़ में हमने देखा एक पॉलिटिकल हत्या हुई है, वहां पे भी उन इंसाफ की लड़ाई लड़ रहे हैं, इंसाफ अब तक नहीं मिला है। उनके तार कहां तक जुड़े हैं उस सरपंच मर्डर में सब जानते हैं, उसके विरोध प्रदर्शन हो रहे हैं, पर कोई उसको लेकर अकाउंटेबिलिटी तय नहीं हो रही है। आज अगर पुलिस पेट्रोलिंग सही मायने में बांद्रा में होती, जहां पे ये तीनों घटनाएं हुई हैं, तो शायद इस तरीके का इंसिडेंट नहीं होता। मैं उम्मीद करती हूं इससे हम सब जागरूक रहेंगे और आम आदमी राज्य सरकार से थोड़ी अकाउंटेबिलिटी मांगेगा, क्योंकि अगर सेलिब्रिटी सुरक्षित नहीं है तो सबके हम सबकी सुरक्षा खतरे में है। और इन्वेस्टिगेशन जल्द से जल्द हो, टाइम बाउंड मैनर में हो, और जो इसके पीछे है और जो अगर कोई षड्यंत्र की वजह से हुआ है उस पर जल्द से जल्द कार्रवाई हो, यही अपेक्षा है, यही उम्मीद है।
इकडे बीडमध्ये अजून वेगळे प्रकार चालू आहेत. वाल्मिक कराडवरती मकोका लागला, त्याच्यानंतर त्याच्या समर्थनासाठी जे काही उंगळवाणं प्रदर्शन गेल्या दोन दिवसापासून सुरू आहे ते बघितल्यानंतर महाराष्ट्रामध्ये अशा एखाद्या गुन्हेगाराच्या समर्थनासाठी हे असे पॅटर्न का निर्माण होत आहेत आणि हे असले पॅटर्न कुठल्याही जातीपातीचा माज चालू न देता खरं तर वेळीच ठेचून काढायला पाहिजेत आणि त्या संदर्भातली कारवाई जर झाली तरच अशा पद्धतीचे प्रकार जे आहेत ते थांबतील. त्यामुळं या सगळ्याबद्दल नेमकी कारवाई कधी होते हे बघावं लागेल. सैफ अली खानच्या घटनेमध्ये सुद्धा नेमकं पुढे कारण काय समोर येतं हे आपल्याला बघावं लागेल. पण एका पाठोपाठ एक बांद्र्यामधल्या या घटना महाराष्ट्राच्या या संपूर्ण स्थितीबद्दल आणि गृह खात्याच्या अपयशाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहेत. काही दिवसांपूर्वी वाल्मिक कराड तोऱ्यानं पोलीस ठाण्यामध्ये शरण कसा आलेला होता हे आपण बघितलेलं होतं. शेवटपर्यंत तो पोलिसांना सापडलेला नव्हता आणि आता एका अभिनेत्याच्या घरी हे असे प्रकार. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या काही सूचना आहेत, कमेंट्स आहेत, त्या आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.